सर्व महिलांनी आपल्या ज्या पद्धतीनं आपल्याला जीवनामध्ये नऊ रस असतात, तसं जीवन जगण्यासाठी, जीवनाचा आनंद निर्माण करण्यासाठी या असणाऱ्या निसर्गाने सुद्धा नऊ रंग या ठिकाणी निर्माण केलेले आहेत. आणि आपण पाहतो की नवरात्रामध्ये दररोज एका रंगाचं वस्त्र परिधान करतात महिला, आणि त्याचाच उद्देश डोळ्यासमोर ठेवून आपण त्या नऊ रंगाने आपण या सर्व नवदुर्गांचा सन्मान आपण या ठिकाणी आपल्या परिवारातर्फे करणार आहोत. पुन्हा एकदा मी या सर्वांना मनपूर्वक आमच्या सोमेश्वर परिवाराच्या वतीने त्यांचं हार्दिक हार्दिक स्वागत करतो आणि या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.
महिलेची महिलेच्या सन्मानासाठी बोलवलं नवदुर्गा पूजा या निमित्तानं नऊ महिलांना बोलवून प्रत्येकजण प्रत्येक आपापल्या कार्यक्षेत्रात खूप छानपणे काम करतात आणि.
पदर कमरेला, येडा माय निघाली पाण्याला, डोईवर घागर पदर कमरेला, माटावर माट हळदी कुंकाचं ताट, माटावर माट हळदी कुंकाचं ताट, हळूहळू चढते येडू तुझा घाट, हळूहळू चढते अंबा तुझा घाट, अंबा माय निघाली पाण्याला, डोईवर घागर पदर कमरेला, येडा माय निघाली पाण्याला, डोईवर घागर पदर कमरेला, माटावर माट चोळी पाकळाचं ताट, माटावर माट चोळी पाकळाचं ताट, हळूहळू चढते अंबा तुझा घाट, हळूहळू चढते.
या कार्यक्रमामध्ये आभार मानतो आणि हा कार्यक्रम संपला असं जाहीर करतो. धन्यवाद.